तर चला नजर घालूया आपण महाराष्ट्राच्या अशा एक जिल्ह्यात त्याचं नाव तीन वेळा बदललं. सुरुवातीला त्याचं नाव होतं निजामाबाद, कारण हा भाग निजामाच्या दामपत्त्यात येत होता. नंतर स्वातंत्र्याच्या या भागा या भागाचं नाव ठेवलं गेलं उस्मानाबाद. हैदराबादच्या ओसम अली खानांच्या नावावरून हे नाव ठेवलं गेलं होतं. पण लोकांनी या नावाला विरोध केला, कारण त्यांची अस्मितेची जुळ अस्मितेचे धर्म जुळत नव्हता. शेवटी दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र शासनाने शासनाने ऐतिहासिक निर्णय घेतला आणि उस्मानाबादचं नाव बदलून या आता ज्येष्ठ नाव आहे धाराशिव. कारण येथे आहेत सात प्राचीन लेण्या आणि धाराशिव म्हणजे शिव शिवसंस्कृतीचं प्रतीक आहे. तर त्याच नावाखाली दडलेला इतिहास आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. एक जिल्ह्याचं नाव तीन वेळा, तीन नावे आणि हजारो वर्षांचा इतिहास होता. तर ह्याच जिल्ह्याचं नाव आता आहे धाराशिव. तुम्हाला या आधी माहीत होतं की नाही कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा मला, कारण की मला पण मोटिवेशन चांगलं वाटतं. तर पहिल्या एका व्हिडिओमध्ये दुसऱ्या व्हिडिओमध्ये कमेंट केली ती तर मला चांगलं वाटलं. आणि महाराष्ट्राचा खरा चेहरा उघड करण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी माती दे माईक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.